कोकण, मी अनुभवलेला कोकण. इथल्या प्रत्येक मातीच्या कणात इतिहास दडलेला आहे. प्रत्येक वाऱ्याच्या झुळकेत आठवणी भरलेल्या आहेत. ही आहे कोकणाची भूमी ratnagiri. जहाज इथे थांबायची, व्यापार इथून फुलायचा आणि स्वातंत्र्यासाठी लढाई इथून पेटायची. कधी न संपणारी माणुसकी, जिव्हाळा आणि स्वागतशील हृदय हीच आहे कोकणाची ओळख. ही आहे त्या भूमीचे रूप जिथे प्रत्येक सागर किनाऱ्याचा रंग वेगळा आहे आणि प्रत्येक किल्ल्याचा इतिहास अजरामर आहे. ratnagiri, प्रत्येक क्षणात जिवंत होणारं एक स्वप्न, प्रत्येक माणसात सापडणारा एक प्रवास. याच प्रवासातील, या स्वर्गातील काही अप्रतिम जागा पाहूयात. miryabeach, चक्रीय वादळात वाहून आलेले हे जहाज. thibaplace, थिबाबिन बर्माच्या राजाने दिलेला ऐतिहासिक ठेवा. पावस, इथे साधेपणा आणि अध्यात्माचं दर्शन. पूर्णगड, मराठी आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांचं भक्कम आरमार असल्याची साक्ष देणारा भक्कम किल्ला. कशेळी, संस्कृती, कला आणि अतिसुंदर समुद्रकिनारा लाभलेला स्वर्ग. चला तर मग या स्वर्गाची आपण सफर करूयात. yevakokanaaplochasa. काल रात्री आम्ही रत्नागिरीतील भाटे बीचवर कॅम्पिंग स्टे केला. सकाळची सुरुवात झाली कोकणातला सूर्योदय, समुद्राच्या लाटा आणि थंड वारा. पंचवीस डिसेंबरला श्री अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मदिनानिमित्त या दादांनी वाळूपासून ही सुंदर आर्ट तयार केले होते. हुबेहूब त्यांचा चेहरा तयार केला. खूपच भारी वाटलं. नमस्कार मंडळी, yevakokanaaplochasa या पार्ट टू मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आहोत आता डे टू कोकणमध्ये. तर आता आपण आहोत भाट्या beach वरती आणि जे आपलं ड्रीम होतं या समुद्रावरती आपल्याला टेंट लावून म्हणजे कॅम्पिंग करायचं होतं. सो तर आपण इथं कॅम्पिंग केले. मागे बघू शकता तुम्ही, इथे आपण इथं दोन टेंट लावले होते मस्तपैकी. रात्री या समुद्राच्या लाटाचा आवाज आणि मस्त असं रात्री झोप झालेली आहे. आता सकाळची एकदम फ्रेश मॉर्निंग आणि आपण आहोत आता रत्नागिरीमध्ये. आता रत्नागिरीमध्ये काय काय आहे, कुठले कुठले पॉईंट आपण एक्सप्लोअर करणार आहे, सो तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. धम्माल करूयात. एवढ्या सुंदर सकाळी सुंदर वातावरणात या माझ्या मामाच्या मुलांची कपड्यावरून भांडणं चालू झाली राव.
तुझे कपडे फेकून देईन ना beach वर.
आता हे टाकत बस इकडे.
टाक ना.
चल भद्र्या काळ्या.
तेवढं बी आहे ना तुला.
कसला कसला काळा झर जन्मलास र.
ते शर्ट तर घालूच नको तू, बघू बी नको ते शर्ट.
मीच घातला होता. वास घाण येतोय माझा.
तुझं हायच तसला अंग वास घाण, वास घाणच येईल ना मग.
आता गाडीमध्ये पेट्रोल फुल केलं आणि लालपरी बघितली आणि निघालो मिऱ्या बीच कडे. आता आम्ही चाललोय मिऱ्या beach वरती आणि ती boat बघण्यासाठी. तर हा जो रस्ता दिसतोय आपल्याला, हा रस्ता सरळ आपल्याला मिऱ्या beach कडे घेऊन जातोय. तर या रस्त्याने आपल्याला तिथे जाऊन बाईक पार्किंग करायची आहे. सकाळी भाटे बीचवर होतो आपण आणि तिथून आता डायरेक्ट आपण आलोय मिऱ्या बीचला, जे की मिऱ्या बंदर आहे इथे. आणि सकाळपासून तोंड सुद्धा धुतलं नाही आपण, त्याच्यामुळे आता इथे मस्तपैकी तोंडावरती पाणी मारूयात, फ्रेश होऊयात, मग आपण आपले पाठीमागचे शिप एक्सप्लोअर करूयात. तर ते शिप आपण आपल्या ड्रोनच्या याच्यामध्ये आणि तिथे जाऊन जवळ जाऊन बघूयात. ratnagiri तील मिऱ्या समुद्र किनाऱ्यावर अडकून पडलेले बसरा स्टार जहाज आता याला अडकून चार वर्ष झाली. समुद्राच्या प्रचंड लाटा आणि वारा यामुळे हे जहाज आता गंजून गेले आहे. परंतु याला पाहण्यासाठी पर्यटक खूप येतात, फोटो व्हिडिओ काढतात. हे जहाज अजूनही लाटांचा मारा सहन करत किनाऱ्यावर उभे आहे. हे इंधनवाहक जहाज दक्षिण आफ्रिकेतून दुबईला निघाले होते. निसर्ग चक्रीवादळामुळे हे जहाज भरकटून मिऱ्या समुद्र किनाऱ्यावर तीन जून दोन हजार वीस ला आले. तांत्रिक बिघाडामुळे ते जहाज भगवती बंदिरापासून काही अंतरावर नांगरून ठेवले होते. मात्र अजस्त्र लाटांच्या तडाख्यात नांगर तुटून हे जहाज भरकटत मिऱ्या समुद्र किनाऱ्यावर लागले. या जहाजामध्ये तेरा क्रुझर होते. मेरीटाईम बोर्ड, पोलीस, तटरक्षक दल आदींच्या मदतीने रेस्क्यू करून त्यांचा जीव वाचवण्यात यंत्रणेला यश आले. इथं आपण गाडी पार्किंग केली आणि आता आपण इथं पोहोचलोय जस्ट मिऱ्या बीचच्या इथे. मंडळी, तर ratnagiri च्या बस स्टॉप पासून जवळपास तीन ते चार किलोमीटर डिस्टन्स वरती असणारा हा मिऱ्या बीचला आपण इथे येऊन पोहोचलोय. सो हा miryabeach दिसतोय आपल्याला आणि इथे जे आपण बघायला आलोय खास करून जो की बसरा फ्युल टँकर जो इथे येऊन अडकलेला आहे, म्हणजे जी शिप आपण इथं बघतोय इथे पाठीमागे, ही शिप आपण इथे बघायला आलोय आणि जबरदस्त वाटते, भली मोठी शिप आहे आणि ह्याला समुद्राच्या लाटा पूर्ण अशा धडकतात या साईडला. आणि इथं फक्त खाली जायला आपलं परमिशन नाहीये. इथे दगडांवर दिलेले सावधान, खाली जाऊ नये, सेक्युरिटी सुद्धा ठेवलेले इथे की खाली जाण्यास कोणाला अलाउड नाहीये. बाकी आपण इथून ड्रोन शॉट किंवा फोटोज इथंच क्लिक करणार आहे. मस्त आहे. बाकी पूर्ण अशी मिऱ्या बीचवरती आपण जर बघितलं तर पूर्ण असे दगडाची लाईन आपल्याला बघायला मिळते. समोर आपल्याला रत्नदुर्ग दिसतोय. बसरा स्टार जहाज इंधन घेऊन दक्षिण आफ्रिकेतून दुबईला जात होते. सुमारे पंचवीस हजार लिटर डिझेल या जहाजात होते. मात्र निसर्ग चक्रीवादळाचा इशारा मिळाला आणि हे जहाज आश्रयासाठी बंदर विभागाची परवानगी घेऊन नर्मदा जेटीला लावण्यात आले. पुढे इंटरनॅशनल मेरीटाईम ऑर्गनायझेशनच्या केलेल्या सर्वेनंतर हे जहाज भंगारात काढण्यात एजन्सीचा निर्णय घेतला. त्या अनुषंगाने पुढील प्रक्रिया सुरू झाली. अतिशय सुरक्षितपणे जहाजाची मोडतोड करून किनारा रिकामा केला जाणार आहे. मीरा किनाऱ्यावर अडकलेले बसरा स्टार इंधनवाहू जहाजाचा दक्षिण आफ्रिका ते दुबई हा समुद्री प्रवास अखेरचा ठरला. तर आता इथे भरपूर गर्दी झाली आणि आपण आता निघतोय थिबा पॅलेसला. थिबा पॅलेस आपण तिथे जाऊन एक्सप्लोर करूया. मंडळी, आताच आपण miryabeach वरनं थिबा पॅलेस वरती आलेलो आहोत, जो की ratnagiri मध्येच आहे. बस स्टँड पासून हार्डली तीन ते चार किलोमीटर डिस्टन्स वरती आहे. सो हा थिबा पॅलेस खूप सुंदर आहे. त्याचं सध्या बघितलं तर या आवारामध्ये त्याचं काम चालू आहे आणि हे एक संग्रहालय. जर इथं विचारलं तर जे की ratnagiri मध्ये जे पुरातन वस्तू जे भेटल्यात, समजा beach वर असतील किंवा किल्ल्यांवर असतील, असे जे पुरातन जे वस्तू आहेत त्याचं हे संग्रहालय आहे. तर हा व्हिडिओ ड्रोन शॉटमध्ये बघा थिबा पॅलेस कसा दिसतोय आणि बाकी तुम्ही पण इथं व्हिजिट करू शकता. आता आम्ही गेलो थिबा पॅलेस बघण्यासाठी. थिबा पॅलेसच्या मागे खूप मोठा असा इतिहास दडलेला आहे. थिबा राजवाडा हा ब्रह्मदेशाच्या आत्ताचा म्यानमार थिबामिन नावाच्या राजाला नजरकैदेत ठेवण्यासाठी ब्रिटिशांनी बांधलेल्या ratnagiri येथील राजवाडा. याची बांधणी एकोणीसशे दहा मध्ये करण्यात आली. एकोणीसशे सोळा पर्यंत या राजवाड्यात म्यानमारचा राजा व राणी यांचे वास्तव्य होते. आता या राजवाड्यात एक प्रादेशिक वस्तू संग्रहालय आहे. या राजवाड्यात थिबाने वापरलेल्या काही गोष्टी अजूनही जतन करून ठेवलेल्या आहेत. आता आम्ही कशेळी बीचकडे चाललो होतो, पण पावस गावामध्ये आपल्याला एक मठ भेटलेला आहे, म्हणजे मंदिरही म्हणू शकतो आपण, जे की आहे परमहंस स्वामी स्वरूपानंद यांचं हे मठ मंदिर आहे. तर इथे आपण दर्शन घेण्यासाठी आलो. खूप सुंदर प्लेस आहे इथे सुद्धा, तर इथे सुद्धा तुम्ही भेट देऊ शकता. आणि आता आज महाप्रसादाची वगैरे सोय केली आहे, त्याच्यामुळे इथे महाप्रसाद सुद्धा आम्ही इथे घेणार आहोत. म्हणजे इथं जेवण वगैरे करून मग आपण पुढच्या प्रवासाला निघूयात. पावस हे गाव मोहक नैसर्गिक सौंदर्य नटलेले आहे आणि ratnagiri पासून पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. पावस येथील स्वामी स्वरूपानंद यांच्या सुंदर मंदिराच्या परिसरात ध्यान गुफा आणि इमिलियाचे झाड आहे. स्वामी स्वरूपानंद उर्फ रामचंद्र विष्णू गोडबोले यांच्या दीर्घ निवासामुळे हे गाव ratnagiri तील एक प्रमुख आध्यात्मिक ठिकाण मानले जाते. स्वामी स्वरूपानंद वारकरी संप्रदायाचे अनुयायी होते. आता पुढचा प्रवास निघालो पूर्णगडाकडे. आपण आता पोहोचतोय पूर्णगडला. पूर्णगड कुठे? वर आहे कुठे? पूर्णगडाच्या पायथ्याला पोहोचलो. इथे आम्हाला ऐतिहासिक प्राचीन मंदिरे बघायला मिळाली. सिद्धेश्वर मंदिर, राम मंदिर या मंदिराची रचना खूपच सुंदर आहे आणि गाव खूपच शांत आणि सुंदर तर दाट झाडांमध्ये लपलेलं आहे. आंबा, फणस, नारळ या झाडांनी या गावाला जणू स्वर्गच बनवले आहे असं वाटतं. चला आता आपण पूर्णगडला पोहोचलोय आणि पूर्णगडला आल्यावरती हे सिद्धेश्वराचं मंदिर इकडे आणि इकडे राम मंदिर, असं हे एकदम असं हिस्टॉरिकल मंदिर वाटतं. म्हणजे त्याची जी रचना केली ना खूप सुंदर आहे. हे मंदिर बघून आपण आता वरती पूर्णगडला व्हिजिट करणार आहोत. इथूनच रस्ता आहे मागणं, आपल्याला आता चालत चालत वरती पूर्णगडला जाऊयात आणि तिथून मस्त असं समुद्राच्या साईडचा हा पूर्णगड किल्ला एक्सप्लोअर करूयात.
थांबा थांबा एक मिनिट थांबा. <laughs> लाजले रे पोर तुम्ही. अरे वा, मस्त एकदम रस्ता, गाव खूप छान वाटतंय, सुंदर आहे. आंब्याची झाडं खूप सारी आहेत आणि असे बोर्ड लावलेत. हे बघा, हे किल्ल्याकडे जाण्याचा मार्ग, म्हणजे अशा गावामध्ये जागोजागी बोर्ड लावले जेणेकरून तुम्हाला किल्ल्यावरती जाण्यात डिरेक्शन मिळेल. खरंच गाव खूप सुंदर आहे असं. आणि गावात जर आलं नाही शांतता आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे कोकणात आल्यावरती शांतता आपल्याला अनुभवायला मिळते. सो आता आपण इथे पूर्णगडाजवळ पोहोचलोय आणि हा जो दिसतो आपला हा आहे बुरुज आणि याच्या साईडला आपल्याला हे जे दिसतंय मारुतीचं मंदिर आहे. आणि सह्याद्रीमधले आपले जे गड किल्ले आहेत हे सगळे गड किल्ले जेवढे गायमुख आकाराचा जो दरवाजा असतो तसाच याचा सुद्धा गायमुख आकाराचा दरवाजा आहे, जेणेकरून शत्रूला या दरवाजाची खबर लागली नाही पाहिजे असा. तर इथे आपण मारुतीचं दर्शन घेऊयात आणि वरती गड आपण बघूयात कसा दिसतोय. थोड्याशा पायऱ्या चढून आलं की आपण ह्या मेन दरवाजाजवळ पोहोचतो. हा जो की हा दरवाजा आहे, या दरवाजातून आत गेल्यावर आपण पोहोचलोच पूर्णगडावरती. ratnagiri जिल्ह्यातील मुचकुंद नदीच्या मुखाजवळ पूर्णगडचा छोटासा किल्ला गतवैभवाच्या खानाखुणा जपत उभा आहे. महाराष्ट्राची कोकण किनारपट्टी देखील इतिहासाची साक्ष देते, कारण कोकणात असलेल्या गडकिल्ल्यांपैकी काही कोकण किनारपट्टी लगत आहेत, ज्यांना जलदुर्ग असे म्हटले जाते. त्यापैकी एक म्हणजे पूर्णगड. कोकणातील गर्द झाडीत दडलेला हा किल्ला सहसा दिसून येत नाही, म्हणून या किल्ल्याला छुपा किल्ला असे म्हटले जाते. ratnagiri जिल्ह्यात पावसजवळ समुद्र किनारपट्टीलगत हा किल्ला आहे. हा किल्ला पूर्णगड गावाजवळ आहे. या गावाच्या नावावरूनच हा किल्ला पूर्णगड म्हणून ओळखला जातो असे काही जण सांगतात. पूर्णगड गावात प्रवेश केल्यावर हा किल्ला लगेच दिसून येत नाही, मात्र समुद्रातून या किल्ल्याची तटबंदी दिसून येते. किल्ल्याच्या दक्षिण बाजूला मुचकुंद नदीची खाडी आणि पश्चिमेकडे सागरी किनारा आहे. या दरवाजाच्या इथून आल्यावरती आपल्याला अजून एक दरवाजा बघायला मिळतोय, जो की डायरेक्ट असा समुद्र फेसिंग आहे इकडे या साईडला. काय जबरदस्त किल्ला आहे हा, म्हणजे पूर्णगड किल्ला असं म्हणजे आम्ही विश म्हणजे विचारही नव्हता केला, इतका सुंदर किल्ला आहे. आजूबाजूच्या एवढ्या तटबंदी सुंदर आहेत, काय ते भारी हा किल्ला खरंच. मंडळी, पूर्णगड जर हा किल्ला बघितला तर खूप सुंदर किल्ला आहे, छोटासा किल्ला आहे पण समुद्राच्या साईडला आहे आणि आजूबाजूला पूर्ण असे तोफसाठी किंवा ह्या म्हणजे जेव्हा आक्रमण वगैरे होत असेल बोटीने समजा समोरून, तर त्याच्यासाठी तोफ ठेवण्यासाठी काही देवळ्या सुद्धा बनवल्या आहेत. आणि तिथून जो समुद्राचा थंड थंड वारा येतोय, खूप भारी वाटतं इथे. हे बघू शकता तुम्ही, तर ratnagiri बस स्टॉप पासून पूर्णगड हा किल्ला हार्डली जवळपास पंधरा सोळा किलोमीटरच्या डिस्टन्सवरती येतो. तर त्याच्यामुळे ratnagiriमध्ये येत असाल, आजूबाजूचे तुम्ही beach एक्सप्लोर करत असाल तर या पूर्णगडला नक्की व्हिजिट करा. मराठा आरमाराचे प्रमुख सरखेल कान्होजी आंग्रे यांनी इसवी सन सतराशे चोवीस मध्ये पूर्णगड किल्ला बांधल्याचे काही इतिहास तज्ज्ञ मंडळी सांगतात. या किल्ल्याविषयी इथले स्थायिक सांगतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले बांधणीचे काम इथे थांबवले, म्हणून या किल्ल्याचा पूर्णगड असे नाव देण्यात आले. पूर्वी ratnagiri खाडीमध्ये मोठ्या प्रमाणात सागरी व्यापार व्हायचा. इथून मुंबई आणि कालिकत बंदराबरोबर व्यापार होत असे. त्यावर लक्ष ठेवण्यासाठी मुचकुंद नदीच्या उत्तर काठावर असलेल्या टेकडीवर हा किल्ला बांधला गेला. यानुसार हा किल्ला टेहाळणीसाठी बांधण्यात आला अशीही माहिती आहे. आता इथून आपण चाललोय कशेळीला, जो की devghali बीचच्या इथे येतो. कशेळी बीचवरचा तो view पॉईंट आपल्याला बघायचा आणि तिथला सनसेट आपल्याला एन्जॉय करायचा. तर आता इथून जवळपास मला वाटते तेरा ते चौदा किलोमीटर आहे. आपण तिथे जाऊन पोहोचूयात एक वीस पंचवीस मिनिटामध्ये.
फ्युचरमध्ये पाच वर्षांनी आपण या व्हिडिओला बघून पुन्हा आपण स्वतःला बघू की आपण कसे होतो आधी.
आणि इथून जर बघितलं समुद्राचा असा भन्नाट नजारा, तिकडे बघाल तिकडे पूर्ण समुद्र दिसतोय. आणि एंड जर सुंदर आपण ड्रोन शॉट सुद्धा कॅप्चर केलं.
मेल्यावर रिग्रेट नाही होणार कधी.
बाय आता दुपारची वेळ आहे
हा, एवढं फिरायचंय का तुला?
एवढं फिरायचं.
आणि आता आपण एक भूक लागली आणि इथे थोडंसं आरेवारे बीचवर आले आणि इथे थोडंसं काही तुम्ही
एक ही तो जिंदगी है, उसमें भी
क्या?
स्नॅक्स वगैरे घेतलं, तुम्ही पुढे एन्जॉय करताय.
एक ही तो जिंदगी है, उसमें भी आप चिंगूसपना करेंगे,
जबरदस्त. हा एक्सपिरियन्स
हा, राहू दे, तू लिंबू सरबत पी ना.
इसके जैसा तो क्या करेंगे.
बराच मोठा
ये नींबू शरबत नहीं पिला रहा मैं,
ये सीख है.
हा बघ, पिला रा. आता तूच पैशाचा
आरेवारेचा
नहीं पिला रहा.
विचार कोण करताय?
खूप मोठा असा पट्टा आहे हा.
स्वतः स्वतः पैशाचा विचार करतोय.
मराठी बोल, पिलारा विलारा.
हा लिंबू सरबत पिऊ नाही घालत आहे आम्हाला.
चल आता आपण एक रोड सरळ चाललाय. आता कशेळी गावाच्या त्या फाट्यावरती आहे. इथून कशेळी हार्डली दोन किलोमीटर आहे गाव आणि तिथून आपल्याला जे बीचवरती जायचंय ते तीन ते चार किलोमीटर वरती आहे. आणि असं मस्त साडेचार वाजलेत, सनसेट खूप सुंदर होणार आहे तिथे. कशेळी devghali बीचला आपण पोहोचलोय, पण गर्दी अशी भरपूर आहे. म्हणजे लहान मुलांच्या शाळेच्या वगैरे ट्रिप्स वगैरे इथं आलेल्या आहेत, सहली आलेल्या आहेत, त्याच्यामुळे या बीचवरती भरपूर गर्दी आहे. पण आता आम्ही उंचावर इथून खाली बघतोय ना, तर मला गोव्यातला, साऊथ गोव्यातला बटरफ्लाय बीचची आठवण झाली. बटरफ्लाय beach सेम असाच आहे, पण बटरफ्लाय बीचपेक्षाही खूप सुंदर हा beach आहे आपला. म्हणजे सनसेटच्या वेळेस तर खूप सुंदर असणार आहे. खाली उतरलो त्या devghali सनसेट पॉइंटवर. गर्दी बघताय, काहीतरी वेगळा विचार केला होता, पण एवढी गर्दी बघून हसू आलं. आणि हो, एवढा सुंदर beach आणि हा कचरा पाहून वाईट वाटलं. बघा ना, हा beach किती सुंदर आहे. इथे गेल्यावर सगळा कोकण फिरल्यासारखं वाटतं. अशा ठिकाणी, अशा स्वर्ग कोकणात आपण कचरा करावा ही एक लाजीरवाणी गोष्ट नाही का? हा beach सौंदर्य आधीच देवाने आखून ठेवलं आहे. आपल्याला फक्त इथे येऊन आनंद घ्यायचा आहे, परंतु हा कचरा न करता याची देखभाल करायची प्रत्येक पर्यटकांनी जबाबदारी घ्यावी.
कशेळी गाव म्हटलं की कला आणि सांस्कृतिक निसर्गाने परिपूर्ण आहे. या कशेळी गावाला फक्त समुद्र किनारा लाभला नसून इथे आहे पुरातन काळातील हजारो वर्ष आधीचे मंदिरे, आंब्याच्या बागा, नारळाच्या बागा, अतिसुंदर समुद्र किनारे आणि सर्वात महत्त्वाचे श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी या मंदिराला भेट दिल्याचा ताम्रपट्ट देखील इथे आढळतो. Ratnagiri पासून चाळीस किलोमीटरवर असणारा हा devghali beach. या बीचची कशेळी गावाची एक ऐतिहासिक गोष्ट तुम्हाला माहीत आहे का? थांबा मी सांगतो. कशेळी गावामध्ये एक प्रसिद्ध मंदिर आहे, श्री कनकादित्य मंदिर. हे एक सूर्य मंदिर आहे. मध्ययुगीन काळात मुस्लिम आक्रमणापासून बचाव करण्यासाठी काही सूर्यपूजकांनी गुजरातमधील वेरावळ येथून सूर्यनारायणाच्या काळ्या पाषाणाच्या मूर्त्या एका जहाजात ठेवून दक्षिणेला विजयनगर हिंदू साम्राज्याच्या दिशेला नेण्यात येत होत्या. कशेळीच्या किनाऱ्याकडून जात असताना अचानक जहाज जागेवरच थांबले. ते काही केले जागचे हलेना. जहाजातील सूर्यपूजकांनी हा देवाची इच्छा समजून सूर्यमूर्तीपैकी एक मूर्ती किनाऱ्यावरील एका नैसर्गिक गुहेत ठेवली. असे करताच एकाएक जहाज चालू लागले. मित्रांनो, लास्ट मंथ मध्ये आपण गोव्यातील बटरफ्लाय beach हा एक्सप्लोर केला होता, साऊथ गोव्यामधला. सो तर आता मी आलोय कोकणामध्ये आणि कोकणामध्ये सेम टू सेम असणारा बटरफ्लाय beach सारखा हा कशेळी devghali beach, त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने सुंदर आणि जबरदस्त असा view आहे. थोडासा क्राऊड आहे आज, कारण की आज संडे आहे आणि पुढे असा मस्त सनसेट झालेला आहे. मजा आली हा पूर्ण कशेळी बघून, कशेळीवरचा beach बघून. हे जेवढे पण आपले दगड दिसत आहेत ह्याच्यामध्ये ज्या खाचा पडल्या आहेत ना सगळे समुद्राच्या लाटामुळे काय पाण्याचा प्रेशर असेल बघू शकता तुम्ही इथे. आणि हे पांढरं पांढरं काय झालेलं आहे हे मला कमेंटमध्ये सांगा. ऍक्च्युली हे काय मला कळत नाही, दगडावरती काय आहे. हे म्हणते शार्क माशांनी पॉटी केली. काय पोरं आहेत. <laughs>
ह्योच म्हणतो ह्योच. एन्जॉय करा, view एन्जॉय.
View एन्जॉय करा. हे असेल काहीतरी मला कमेंटमध्ये सांगा फक्त. त्यानंतर कशेळी गावातील कनका नामक ब्राह्मण स्त्री मोठी सूर्यभक्त होती. तिच्या स्वप्नात सूर्यनारायण येऊन मी कशेळी गावाच्या किनाऱ्यावर एका समुद्रगुहेत आलोय, तू मला इथून घेऊन जाऊन मला एका गावात आसनस्थ कर असे सांगितले. दुसऱ्या दिवशी कनकाने घडलेले स्वप्न गावकऱ्यांना सांगितले. या स्वप्नाप्रमाणे गावकऱ्यांनी किनाऱ्यावर शोध घेऊन मूर्ती गावात आणली व मंदिर उभे करून त्या स्थापन केली. कनकाच्या नावावरून त्या श्री कनकादित्य हे नामकरण झाले. ज्या समुद्री गुहेत श्री कनकादित्यची मूर्ती सापडली त्या गुहेस व किनाऱ्यास devghali beach म्हणतात. येथून समुद्राचे अत्यंत मनमोहक असे दृश्य दिसते. सायंकाळी येथे सूर्यास्ताचे सुंदर व डोळ्यात साठवण्यासारखे मनमोहक दृश्य अनुभवण्यासारखे आहे. तर तुम्ही सुद्धा कशेळी बीचला नक्की भेट द्या. खूप सुंदर असा beach आहे, मस्त आहे. फक्त थोडा क्राऊड जर कमी असेल, म्हणजे सॅटर्डे संडे सोडून तुम्ही येऊ शकता, तर इथे क- कमी गर्दी असते. पण बाकी खूप मस्त आहे. तिथे वरती जो पॉईंट दिसतोय तुम्हाला, त्या पॉईंटवर तर फोटो सुद्धा काढता नाही आला, इतकी गर्दी होती तिथे. पण आता सनसेट झालेला आहे, त्याच्यामुळे लोक कमी होत आहेत, घरी जात आहेत, गर्दी कमी होईल.
सो कोकणातलं हे आजचा जे हा beach बघूया ना, आजचा दिवस बनलाय दिवस, खूप मजा आली. तुम्ही सुद्धा या कशेळी बीचला एकदा नक्की विजिट करा. आणि फक्त आजूबाजूला होणारा कचरा जो असतो तो कचरा फक्त तुम्ही ना आपल्यासोबत जसा घेऊन आले तुम्ही तसं कॅरी करून वरती घेऊन जा, म्हणजे इथे सगळं घाण नको व्हायला. समुद्रकिनारे आपण जेवढे स्वच्छ ठेवू तेवढे पर्यटनाला खूप चांगलं वाटेल. अजून अजून काय बोलू शकतो एवढंच बेस्ट, बाकी बेस्ट बेस्ट वाटलं खरंच. आणि जर तुम्हाला रूम घ्यायची असेल तर किंग बेड, क्वीन बेड असे खूप तुम्हाला <laughs> बघायला मिळेल. असे किंग बेड, क्वीन बेडवरती लक्ष म्हणजे विश्वास ठेवू नका, स्वतः तुम्ही रूममध्ये जावा, चेक करा तुमची रूम कशी आहे काय आहे, मगच तुम्ही डिसिजन घ्या की तुम्हाला रूममध्ये थांबायचं का नाही. अशक्य सुंदर हा समुद्र किनारा. <laughs>